नमस्कार, कसे आहात? अगदी मजेत ना नेहमीप्रमाणे? तर मी भारतात गेले होते हे तुम्हाला माहितीच आहे. तर भारतातून मी काय शॉपिंग करून आणली ते तुम्हाला दाखवते. हे बघा, हा आहे लक्ष्मी हार. कसा वाटला तुम्हाला घालून दाखवते. हे बघा, आवडला का? मला तो खूप आवडला. तुम्हाला कसा वाटला नक्की कॉमेंट्स बॉक्समध्ये मला सांगा. तर हा जो हार आहे हा मी कोल्हापूरला घेतलेला आहे. कुठे? कोल्हापूर. सुंदर आहे ना? आणि अजून काय आणलंय ते दाखवते. शिर्डीला गेलो होतो आम्ही, तिथून ही उदी आणली. हे बघा, कानातले झुमके मोठे मोठे, अगदी सुंदर व्हाईट. आवडले का तुम्हाला? छान आहेत ना? अजून एक हे बघा, मला खूप इच्छा होती असे झुमके घेण्याची, तुम्ही भरपूर घेतले. हे बघा, हे एक आवडले का? हे बघा, हे कशावर, हे जे आहेत हे कशावरती पण मॅच होतात, सगळे कलर आहेत त्यात.
हे बघा, ही एक वेगळी डिझाईन आहे, छान आहेत ना. आणि हे हे आधीचेच आहेत. हे धीरजने मला मागच्या वेळेस इंडियामधून आणले होते. आणि हे खूप मोठे आहेत आणि सुंदरसुद्धा. हे बघा, हे जे आहेत ना, हे माझ्या मैत्रिणीने मला गिफ्ट केलेत. आणि त्याच्यासोबत हे पण तिने दिले. हे बघूया आपण. हे ब्रेसलेट छान आहे ना. हे बघा, आवडलं का तुम्हाला? मला तर खूपच आवडलं आहे. कानातले पण मला मोठे मोठे घालायला आवडतात, तर अगदी मोठे मोठे आहेत कानातले सुद्धा. हां, तर कशी वाटली तुम्हाला ही शॉपिंग माझी? आवडली का? नक्की सांगा. आणि यातले कोणते कानातले तुम्हाला सगळ्यात जास्त आवडले तेही मला नक्की सांगा. आणि लक्ष्मी हार हा हा पण कसा वाटला तेही सांगा. हे बघा, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.